फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच गोधडी असते. मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोत्राचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. आज गोधडीत अनेक चिंध्या असतात दाटी वाटीनं, अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटी वाटीनं, आईनं दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या. आईने ते सगळं आईने ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका. ऊब असते ऊब, ऊब असते ऊब.
अजून कोणाला काही विचारायचंय का? तिकडे कोणाचा हात होता नाही?
तू फोटो.
कोणाला विचारायचं सरांना काही? विचारा. हा, उठ उठ घुले उठ, सांग तिथूनच काय प्रॉब्लेम.